तीस वर्षात एवढे मोठे पंडाल, भव्य आयोजन पाहिले नाही. पूजनीय पंडित प्रदीप मिश्रा महाराज. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथील अस्तगाव माता मंदिर परिसरात जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित शिव महापुराण कथा महोत्सवाचा भव्य शुभारंभ सोमवारी भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माच्या मंगल वातावरणात झाला. कथेच्या पहिल्याच दिवशी लाखो भाविकांचा महासागर उपस्थित राहिला. गेल्या तीस वर्षात एवढे मोठे भव्य, सुव्यवस्थित आणि भक्तिभावाने ओथंबलेले पंडाल, भव्य आयोजन मी पाहिले नाही, अशा गौरव उद्गारांसह प्रवचनकार पूजनीय पंडित प्रदीप शर्मा महाराज भावूक झाले. शिर्डी नगरीत भगवामय झळाळी पसरली होती. हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांच्या डोळ्यात आनंद अश्रू, भक्तिभावाचा ओलावा आणि मनात शिवभक्तीची ऊर्जा दिसत होती. पूजनीय मिश्रा महाराजांनी शिव महापुराणातील रिपीट पूजनीय मिश्रा महाराजांनी शिवमहापुराणातील पवित्र संदर्भ मांडत भगवान शिवाची उपासना, श्रद्धा आणि सदाचार यांचा संदेश दिला. त्यांनी शिर्डीतील आयोजन, ग्रामस्थांचा सहभाग, जनसेवा फाउंडेशनच्या कार्याचे विशेष कौतुक केले. या आयोजनाचे उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था, भाविकांसाठी करण्यात आलेल्या सोयी सुविधांमुळे सर्वत्र जनसेवा फाउंडेशनचे कौतुक होते आहे. पाण्याची, भोजनाची, वाहतुकीची तसेच सुरक्षा व्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी झालेली असून भाविकांना कोणतीही अडचण न येता ते कथासुखाचा आस्वाद घेत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.